दीक्षा अजूनही रागात होती. खोल श्वास घेऊन ती स्वतःला कंट्रोल करायचा प्रयत्न करत होती. काही वेळापूर्वी जे झालं ते आठवून तिला भयंकर राग येत होता. नितीनचं वागणं तिच्या आकलनाबाहेरचं होत चाललं होतं. तिने डोळे बंद केले आणि डोळ्यांसमोर तो प्रसंग आला. फ्लॅशबॅक. नितीन, आपण कुणीकडे चाललोय? दीक्षाने विचारलं. सरप्राईज. बाईक चालवत नितीन हसून म्हणाला. हा तर आपल्या नेहमीचा रस्ता नाहीये ना? सांग ना नितीन, कुठे नेतोयस मला? दीक्षा आजूबाजूला पाहत म्हणाली. थोडा वेळ थांब, नितीन म्हणाला आणि त्याने बाईकचा स्पीड वाढवला. थोड्या वेळात बाईक एका फार्म हाऊसपाशी येऊन थांबली. उतर, नितीन बाईक पार्क करत म्हणाला. दीक्षा साशंक मनाने इकडे तिकडे पाहत होती. शहरापासून ती जागा बरीच लांब होती आणि तशी सुनसानही वाटत होती. तिला जराशी भीती वाटायला लागली. नितीन, आपण का इकडे आलोय? बघ ना, इकडे दूरपर्यंत साधं चिटपाखरही नाहीये. चल ना इकडून, मला भीती वाटते, दीक्षा कचरत म्हणाली. दिशुराणी, मी असताना कशाची भीती? हे माझ्याच फ्रेंडचं फार्म हाऊस आहे. बोलता बोलता नितीन दार उघडून दीक्षाला आत घेऊन आला आणि त्याने दार लॉक केलं. दीक्षाला जरा विचित्र वाटत होतं. फार्म हाऊस आतून खूपच छान डेकोरेट केलेलं होतं. काही क्षण सगळं टेन्शन विसरून दीक्षा सगळं न्याहाळत राहिली. आवडलं? नितीन अगदी जवळ येत तिच्या कानाशी गुणगुणला तशी ती एकदम दचकली. हो हो, छान आहे, नितीनपासून दूर होत दीक्षा म्हणाली. दिशू. नितीनने तिचा हात धरला आणि तिला जवळ ओढलं. नितीन, काय करतोयस? दीक्षा गोंधळून म्हणाली. काय करायला हवंय तूच सांग. इतकं छान रोमॅन्टिक वातावरण आहे बाहेर. तू आणि मी, आपण दोन प्रेमी जीव. त्यात तू अशी सुंदर सुंदर दिसतेस. मग या पामराने काय करायचं दिशू? नितीन तिच्या गालावर गाल घासत म्हणाला. त्याच्या स्पर्शाने दीक्षा अवघडली होती. नितीन, प्लीज. दीक्षाने अलगद त्याला दूर लोटलं. You don't trust me Diksha. आपलं लग्न होतंय तरीही तू अजूनही अशी डिस्टन्स ठेवूनच असतेस. नितीन जरासा वैतागला. तसं नाही नितीन, बट हे असं लग्नाआधी मला नाही पटत, दीक्षा त्याला समजावत म्हणाली. काय प्रॉब्लेम आहे यार तुझा? कुठेही नेलं तरी तुझी नाटकं संपतच नाहीत. कधी म्हणायचं पब्लिक प्लेस आहे, कधी ऑफिस, कधी घरातले, कधी फ्रेंड्स. तुझ्या आयुष्यात मला काही महत्त्व आहे की नाही दीक्षा? का या सगळ्यानंतर मी येतो? नितीन चिडून तिच्यापासून दूर झाला. Nitin, please try to understand, Diksha म्हणाली. काय अंडरस्टँड करू? अजून किती समजून घ्यायचं हां? अरे, I am a human being. मला काही इमोशन्स वगैरे आहेत की नाही काही? नितीन कांगावा करत म्हणाला. सॉरी. तुझं सॉरी ठेव तुझ्याकडे. एवढा चांगला चान्स मिळालाय तर तू सगळा मूड घालवलास तू. नितीन एका कोपऱ्यात जाऊन उभा राहिला. त्याच्या अशा बोलण्याने दीक्षाला वाईट वाटायला लागलं. खरंच तर बोलत होता तो. तिने कधीच त्याला जवळ येऊ दिलं नव्हतं आत्तापर्यंत. आता त्यांचं लग्न होणार होतं. तिच्या हट्टापायी त्याला दुखावणं तिला त्रास देत होतं. नितीन, सॉरी, ती मागून त्याला मिठी मारत म्हणाली. I trust you. तिचं बोलणं ऐकून नितीन मागे वळला. खरंच? हो, दीक्षा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. नितीनने तिचा चेहरा उंजळीत घेतला आणि तिला किस करणार तोच दीक्षाचा फोन खणखणला. नितीनच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. दीक्षाने पटकन फोन पाहिला तर प्रियाचा होता. हॅलो.
काय? हो हो, आलेच मी. दीक्षाने हडबडून फोन ठेवला. नितीन, प्लीज चल. प्रिया, ते तिची आजी पडली आहे. ती एकटीच आहे घरात. चल ना लवकर. दीक्षा पर्स उचलून पुढे पळाली आणि नितीन मात्र सुस्कारा सोडत दात ओठ खात तिच्या मागे गेला. Present. Are you blind? दक्ष खेकसला तशी दीक्षा भानावर आली. तिने दक्षकडे पाहिलं जो विंडो खाली करून समोरच्या बाईकस्वाराला शिव्या घालत होता. दीक्षाने खोल श्वास घेत डोळे बंद केले. त्या दिवशी जर ती नितीनला सरेंडर झाली असती तर काय, या विचारानेच तिच्या अंगावर काटा आला. Get down. दक्षचा धारदार आवाज आला तसे तिने डोळे उघडले. समोर घर तर नव्हतं पण एक कॅफे होता. तिने प्रश्नार्थक नजरेने दक्षकडे पाहिलं. मुहूर्त काढू का आता? उतर, I need coffee. दक्ष चिडक्या आवाजात म्हणाला. चिडकू कारखानीस, सरळ कधी बोलताच येत नाही. पुटपुटत दीक्षा खाली उतरली. पलीकडून दार आपटल्याचा आवाज आला त्यावरून तिला तो किती रागात आहे याचा अंदाज आलाच होता. तिला घेऊन तो कॅफेमध्ये आला आणि एका कोपऱ्यातलं टेबल पकडून त्यावर बसला. काय घेणारेस? कॅपेचिनो? ओके. दक्षने जाऊन ऑर्डर दिली. दीक्षा कॅफेच्या विंडोमधून दिसणारा समुद्र न्याहाळत होती. तिच्यासारखाच भासला तिला तो. वरून शांत पण आतून खळबळणारा. घे. कॉफी आली तसा दक्ष म्हणाला. दीक्षाने कप उचलून एक सिप घेतला तसं तिला बरं वाटलं. काही वेळ शांतता होती. You okay? I mean मी ऐकलं तुझं आणि नितीनचं बोलणं. And whatever happened there? काही वेळाने दक्षनेच विषय काढला. दीक्षा डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहायला लागली. व्हॉट? अशी का पाहतेस? तू खरंच विचित्र आहेस रे. त्या नितीनला माझ्या मागे तू लावलंस. 3 वर्ष माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करायला लावलंस आणि आता तुला का रे माझा एवढा पुळका येतोय? दीक्षा तिरकसपणे म्हणाली. लुक, मी कधीच डिनाय केलं नाहीये की मीच नितीनला तुझ्या आयुष्यात प्लांट केलं होतं. बट हेही तितकंच खरं आहे की nobody knows Nitin better than me. तो काय आहे हे मला अगदी व्यवस्थित माहिती आहे. दक्ष शांतपणे म्हणाला. तरीही तू? दीक्षाचा आवाज चढला. Calm down. तुझी कॉफी संपली असेल तर जरा बाहेर जाऊया. दक्ष म्हणाला तशी दीक्षाने मान डोलावली. तिलाही जाणून घ्यायचं होतं. दोघे कॅफेच्या बॅक साईडला आले आणि बीचवर चालायला लागले. बोल आता. दीक्षा म्हणाली तसा दक्षने खोल श्वास घेतला. सी, हे सगळं ऐकून कदाचित you will hate me more, but तुला माहीत असणं गरजेचं आहे. दक्षने सुरुवात केली. दक्ष, हेट मोअरचा प्रश्नच येत नाही इकडे. Because I hate you the most. So जे काही आहे ते बोल निमूटपणे. दीक्षा वैतागत म्हणाली. तुला तर माहीतच आहे, नितीन माझा मावस भाऊ आहे. सुरुवातीपासूनच तो जरा विचित्र होता. फ्लर्टी टाईप्स. म्हणजे त्याचा मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि नजर दोन्ही चांगलं नव्हतं. ज्युनियर कॉलेजपासूनच त्याच्याविषयी काही ना काही कानावर येत असायचं. त्याच्या अफेअर्सची तर गिनतीच नव्हती. कपड्यांसारख्या गर्लफ्रेंड्स बदलायचा तो. दारू आणि सिगारेट तर रोजचंच झालं होतं. मावशीला टेन्शन यायचं त्याचं. कॉलेजचं एक वर्ष ड्रॉप लागल्यानंतर मात्र एक दिवस मावशी त्याला घेऊन घरी आली. तिने मला रिक्वेस्ट केली त्याच्याशी बोलायची, कारण एक मीच होतो आमच्या घरात ज्याला तो जरासा घाबरून असायचा.
मी त्याला समजावून सांगितलं तसं त्याने रडत खडत ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. दरम्यानच्या काळात आमची एक ब्रांच दिल्लीमध्ये उघडायचा बाबांचा प्लॅन होता आणि त्यांनी त्यावर कामही सुरू केलं होतं. आम्हीही मुंबई दिल्ली शफल करत राहायचो. तिकडे एका विश्वासू मॅनेजरची गरज होती आम्हाला आणि मावशीच्या सांगण्यावरून बाबांनी नितीनला दिल्लीला पाठवायचा निर्णय घेतला. दक्ष म्हणाला. पुढे? दीक्षाने शांतपणे विचारलं. नितीन दिल्लीला गेला खरा, पण तिकडे जाऊन त्याचा स्वैराचार अजूनच वाढला होता. रोज ऑफिसमधून कंप्लेंट्स यायच्या, जास्त करून फिमेल एम्प्लॉईजच्या. त्याचं वागणं बदललं होतं. दिवसभर ऑफिसमध्ये टाइमपास करायचा आणि रात्री पब्समध्ये जाऊन ऐयाशी. वन नाईट स्टँडचा तर काही हिशोबच नव्हता. अशातच एक दिवस दारूच्या नशेत बाईक चालवत होता आणि ॲक्सिडेंट झाला. नशिबाने समोरच्या कारमधली मुलगी चांगली होती. तिने लगेच त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्याच्या फोनवरून आम्हाला कळवलं. मी आणि मावशी लगेच तिकडे गेलो. त्या मुलीला भेटून तिचे आभार मानले. ॲक्सिडेंटनंतर नितीन एकदमच बदलला. अचानकच त्याने सगळे काही सोडून सभ्य बनायचं ठरवलं होतं जणू. आम्हाला एका तऱ्हेने आनंदच झाला होता तो सुधारतोय ते पाहून. मावशीच्याही डोक्यावरचं टेन्शन गेलं होतं. दक्षने पॉज घेतला आणि दीक्षाकडे पाहिलं. नितीन असा होता हे कदाचित तिला डायजेस्ट होत नसावं. तिच्या चेहऱ्यावर विचित्र एक्सप्रेशन होती. I know it's a bit too much for you, but हेच सत्य आहे. दक्ष खांदे उडवत म्हणाला. पुढे? दीक्षाने विचारलं. एक दिवस नितीन मुंबईत आला, सोबत एका मुलीला घेऊन. केया मल्होत्रा. ही तीच मुलगी होती जिने त्याचा जीव वाचवला होता. त्याने सगळ्यांना तिची ओळख त्याची गर्लफ्रेंड म्हणून करून दिली आणि आम्हाला धक्काच बसला. पण त्याचं एकंदरीत सुधारलेलं वागणं पाहता आम्ही कोणीच ऑब्जेक्शन घेतलं नाही. In fact we were happy. But आम्हाला माहीत नव्हतं की हा सगळा फक्त दिखावा आहे. 2 महिन्यांनी एक दिवस केयाचा मला फोन आला आणि तिने रडत रडत मला नितीनविषयी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. मी पूर्ण हादरलो होतो. मी माझी माणसं त्याच्या मागे लावली तेव्हा अजूनही बऱ्याच शॉकिंग गोष्टी मला समजल्या. एक दिवस केयाच्या जाण्याची न्यूज आली आणि पाठोपाठ हे समजलं की ती प्रेग्नेंट होती नितीनपासून. मला डाऊट होता की हे दिसतं तितकं साधं प्रकरण नाही आहे. त्यामुळे मी अजून डीप गेलो तेव्हा माझ्या हाती काही पुरावे लागले. And I was shocked. दीक्षाच्या विस्फारलेल्या डोळ्यांकडे पाहत दक्ष म्हणाला. ती तशीच पुढे चालत गेली आणि बेंचवर बसली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. आणि सर्वांना अगदी मनापासून सॉरी, कथा अपलोड करायला वेळ झाला आणि आजचा भाग छोटासाच आहे. उद्या नक्की मोठा पार्ट अपलोड करायचा प्रयत्न करेन. Thank you.